सवाई सर्जाचं.
आता आपण ओळख करून घेऊया श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांचे भाकणुकीचे मानकरी शिंगाडे परिवारातील श्री श्री लक्ष्मण उर्फ पिंटू शिंगाडे महाराज यांची, त्यांचं मत जाणून घेऊ.
महाराज, काय सांगताल?
नमस्कार.
नमस्कार. कशी सुरू आहे यात्रा? आज इथं तुम्ही बैलांना आशीर्वाद देण्यासाठी आला.
तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिलीच प्रथम यात्रा आगळी वेगळी आहे.
यंदा?
तर नाही, पारंपरिक वर्षानुवर्षे. तर आगळी वेगळी कसं म्हणलं जातं, तर या ठिकाणी 15 दिवस आहे. महाराष्ट्रातून, गुजरात आणि अनेक कोपऱ्यातून पब्लिक येतं, पण इथं उपाशी कोण राहिलं जात नाही. पुणा जिल्हा असेल, सातारा असेल, सांगली असेल, तर या ठिकाणी अशी पद्धत आहे की गोपाळ जेवण्याची पद्धत असेल, गोपाळ असेल, सिद्ध असेल, तर ती जेवलं जातं. असं आगळा वेगळा आहे. आणि या ठिकाणी आगळं वेगळं काय, तर धारोधार तलवारीवर देव इथं संचार खेळला जातो, भविष्यवाणी केली जाते. तर असा ह्या यात्रेचा आगळा वेगळा.
तुम्ही सुद्धा एका ठिकाणी जॉबला आहे, ते जॉब सोडून एक 15 दिवस इथे सेवेला असतात. काय सांगताल? असे अनेक लोक मी बघितलेत की कुठेतरी कामाला आहेत, अगदी पोटाचा प्रश्न असताना सुद्धा ती काम थांबवून इथं 15 जण शिंगाडे, फटकर, ढवाणाचे लोक 15 दिवस सेवा करतात.
तर आता ही हजारो वर्षापासून परंपरा चाललेली आहे. आता माझ्यावर ह्या देवस्थान डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, वकील असेल, PSI असेल, परंतु इथं सांगण्याचं तात्पर्य की मूळ पोशाख सोडून जी परंपरा लेंगा, टोपी, धोतार घालून जी वर्षाची आमची ऍडजस्टमेंट असती, तर ही परंपरा टिकवण्यासाठी त्या बाकी गोष्टीचा त्याग करून आम्ही या ठिकाणी येतो.
इथं ह्या यात्रेत प्रमुख आकर्षण म्हणजे बैलजोडे. हे आताचा काळ बघितला तर आता ट्रॅक्टर आले तरी सुद्धा ही बैलजोडी टिकून आहे. काय ह्या यात्रेचं बैलजोडीचं काय वैशिष्ट्य आहे? का लोक बैल इथं आशीर्वाद साठी घेऊन येतात?
तर त्या पद्धतीने आता तुम्हाला मी सांगितलं परंपरा. पूर्वी काय मोटरसायकल होत्या, गाड्या होत्या, काय सायकल होत्या, असाही काही प्रकार नव्हता. तर ती बैलगाडी झोपायची, घरातल्यानी सगळे यायचं. आणि आता आम्ही पॅन्ट शर्ट घालतो, पण आम्ही धोतार पटका का घालतो? ही आमची परंपरा आहे. त्या पद्धतीने ही परंपरेने बैलगाडी आहे. आता या ठिकाणी मी आज जे बऱ्याच ठिकाणी माहिती घेतली, तर यात्रेपुरती 4 लाखाची, 5 लाखाची बैलजोडी आणतात. त्याला काय ती वर्षभर वापरलं जात नाही, अवताला झोपलं जात नाही, पण यात्रेची ही परंपरा टिकवण्यासाठी करण्यात येते. मी परंपरा टिकवतो म्हणून त्यांचंही आम्ही पाची माळकऱ्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
नमस्कार, आपण श्री क्षेत्र वीर मध्ये आलो आहोत आणि हे सर्व श्रीनाथ म्हस्कोबा, काशीखंडाचे काळ भैरवनाथ श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांचे पाच मूळ मानकरी आहेत. हे सगळे पाच माळकरी आहेत. ह्यांच्यामुळे ही सगळी परंपरा ही चालू आहे. हे आहेत दगडू शिंगाडे.
हे आहे नाना टरडे, हे आहेत बापू बुरुंगले, हे लालाभाऊ वटकर, पोपटराव ढवाण, हे पाच मुख्य मानकरी आहेत. काय कमळ सिद्ध जे भक्त आहेत त्यांचे हे वंशज आहेत. काय
बोला.
ही काय श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान वीर, तर ह्या वीर यात्रेला जी गाड्या बैलवाली जी येते ती ही जी महाराष्ट्राची परंपरा आहे का नाही, ही जतन करायसाठी 5-5 दिवस इथं बैलगाड्या घेऊन किंवा मंडप हे करून सगळा व्यवसाय सोडून इथं देवाच्या सेवेसाठी येतात. तर ह्या संदर्भात आम्हाला 5 मानकऱ्यांना <clears throat> देवाचे बाबा 5 मानकरी ते मग गुलाल टाका आमच्या बैलावर येणाऱ्या वर्षी बरकतीत यावं जावं म्हणून आम्ही आपल्या ह्यांच्या <clears throat> इथे येऊन गुलाल टाकला.
काय आता
तुम्ही बाबा काय सांगताल, तुम्ही किती वर्षापासून इथे येता? तुमच्या वंशज या देवाचे मानकरी होते, आता तुम्ही पण पिढी पुढेही चालवणार का?
आम्ही जवळजवळ आता मला 70 वय आहे.
70.
तो वयाच्या 8व्या 9व्या वर्षापासून मी देवाला इथं येतो. आणि मग ही अशीच परंपरा कायमस्वरूपी चालू राहणार आहे.
इथं बघितलं जातं शिंगाडे बुरुंगले सेवेकरी असतात जर 15 दिवस यात्रेला.
हो. हो.
काय सांगताल, कसं असतं इथलं नियोजन?
कच्छा बिना काढायचा, देवाचा जी पूजा आरती आपली करायची.
पूजा आरती.
हा.
आता ही पुढची पिढी चालवणार का तुमचं ही सगळी बैल किंवा देवाची सेवा?
100% चालवणार, वंश परंपरा कायमस्वरूपी चालणार.
इथं कोणकोणते आडनाव मानकरी आहेत? म्हणजे शिंगाडे,
शिंगाडे थोरले, 2 नंबर तरडे, 3 नंबर बुरुंगले, 4 नंबर होटकर, 5 नंबर ढवाण.
हा. बर. हा. बर. हे मेन, म्हस्कोबाचे मानकरी.
असे हा. मानकरी. हा.
बर बर. कसं वाटतं अजून इथं तुम्हाला वर्षातनं तुम्ही एक 15 दिवस सेवेला येता, त्यावेळेस तुमच्याकडे बघितलं तर तुम्ही एवढं थकल्यागत नाही वाटत, कसं इथं फ्रेश कसं वाटतं?
अगदी रातून दिवसात झोप नसली तरी आम्ही अगदी सुपर असतो. नाथ साहेबाची कृपाच आहे.
नाथ साहेबाच्या. तुम्ही काय बाबा सांगचाल, आता तुम्हाला पण हा मान मिळालाय, तुमच्या आजोबा पंजोबा पिढ्यान पिढ्या
असणारा ठाणे मी वीरचाच असणाऱ्या देवाचं काय काय जे काम असतं ते समजा आम्ही करतो.
बर.
मिळून आम्ही इथले मिळून तर काय मोठे काम असलं ह्या चौघांना खाय बोलावतो, ते बी आम्ही आपलं काम करून घेतो देवाचं.
देवाचं.
एकत्रपणे आम्ही काम करतो. आम्ही कमळाची मुलं, त्याच्या वंश चंद्रसूर्य आहे तोपर्यंत, चंद्रसूर्य आहेपर्यंत आम्हाला भाग दिलेली, तर तोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आमची पुढची पिढी बिढी काय देवाचंच कारण राहणार बस.
पिढ्या
संपवतो.
तुमचं काय नाव? तुम्ही?
माझं नाव बाप्पू शंकर बुरुंगले.
आधी लहानपणी यात्रा बघायचं, आता यात्रा बघताय, कसं काय फरक?
लहानपणी जरा फरक होता, आता जरा उत्सव वाढलाय, जनता वाढली, गर्दी वाढली.
गर्दी वाढली का? बर.
लहानपणी थोडी गर्दी होती.
पब्लिक यायला लागले.
बाहेरनं भरपूर चारही कानाकोपऱ्यातच पब्लिक येते, त्यामुळे काय अडचण देवाची नाही आणि पब्लिकला काय त्यात त्रास नाही. गाडी बैल पूर्वी फक्त एक दिवशी गाडी यायच्या, दुसऱ्या दिवशी हलायच्या, पण आता 12 दिवस गाडी यायची, बैलगाडी येते.
आता ट्रॅक्टर आलं तरी अजूनही काही लोक बैल आपली देवाच्या आशीर्वादासाठी घेऊन येतात.
मग चार चाकी वाहनं झाल्यात, पण तरी बी 15 दिवस बैलगाडी हौसनी देवाकरता आणतात.
काय सांगता?
देवाकरता आणतात, माणसाकरता, हा देवाकरता.
म्हणजे देवावर लय प्रेम.
हा, देवाचं प्रेम आहे. देव त्यांच्या शब्दाला उतरतो, हाका मारला उभा राहतो.
म्हणजे अडचणीला धाव
धावून येतो, अडचणीला धावून येतो. चालेल.
हॅलो.
बोला, काय सांगता?
भाषाला सांगायचं.
आम्ही मूळ पाच मेन माळकरी आहोत. दगडू दगडू दादा शिंगाडे, नाना नामदेव तरडे, बाप्पू शंकर बुरुंगले, लाला सुबापुरा होटकर आणि पोपट बाबुराव ढवाण हे मुख्य देवाचे मानकरी आहेत. आणि परंपरेनुसार पिढी जात आमचे आजोबा पंजोबांनी कोणी दैवत आणले होते, ते आम्ही परंपरा अशी चालू ठेवलेली आहे.
आता तुमच्या डोळ्यात पाणी आले, कशामुळे आले?
नाही का?
कसं वाटतंय 15 दिवस असं भारी वाटतंय एक सगळे मित्र भेटतात, भेटतात.
भारी वाटतं, भारी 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 भारी. आम्हाला हा 15 दिवसाचा सोहळा अख्खी उत्सवाने आम्ही पार पाडतो.
काय काय राहतं या सोहळ्यात? कसा सोहळा असतो 15 दिवस?
15 दिवस ही बाहेरच्या काट्या पालख्या येतात. नीतिनियमाने ज्याच्या त्याच्या जागेवरती उभे राहून आपापले मानपान मिळतात, त्याप्रमाणे त्यांची सेवा आहे, देवाची सेवा करतो.
तर शेवटच्या दिवशी मंदिरामध्ये ते रंग टाकण्याचं एक हे असतं, ते काय असतं म्हणजे नक्की काय?
रंग म्हणजे यात्रेचा बाबा प्रारंभ शेवट झाला असा, म्हणजे पाकिट होतं की बाबा रंग पडला की यात्रेचा शेवट पडला. बकरी पडली, मारामारी, मी बकरी बकरी हा मार बकरी कापतो म्हणजे तीच मारामारी. पहिली मुलं मारली होती, आता आम्ही त्या ठिकाणी बकरी मारतो.
आता मुलं
असं होय.
काय सांगचाल बाबा, कसं वाटतंय तुम्हाला ही दरवर्षी तुम्हाला सेवा मिळते?
पिंटू, सांग रे.
एकदम छान वाटतं. या देवाबद्दल आम्हाला एकदम छान वाटतं, यात्रेबद्दल छान वाटतं एकदम.
आता ही बैलाची तुम्ही बैलांना आशीर्वाद दिला, कसा मान असतो हा तुम्हाला आशीर्वाद देण्याचा बैलांना?
या आम्ही पाच भाऊ आहे, कमळसिदाचे वंश पाच भाऊ आहे, शिंगाडे, तरडे, बोरगले, होटकर, ढवाण असे आम्ही पाच भाऊ आहे. तर ते आम्ही एकत्र मिळून ते गुलाल वगैरे टाकतो.
एकत्र मिळून